भरतीच्या बाबतीत एक आनंददायी बाब आहे. जे काही रूपांतरित यादी सव्वीस जूनला लागलेली होती त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे लाल अक्षरामध्ये आस्थापना दाखवत होत्या त्या लाल आस्थापना पदवीधर आणि शिक्षक आमदारांच्या निवडणुका होत्या. त्या कारणानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षक भरतींना निवडणूक आयोगानं परवानगी दिलेली होती. मात्र खाजगी अनुदानित संस्थांच्या जे काही विनामुलाखतीच्या संस्था होत्या, अर्थात रयत संस्था, त्या ठिकाणी त्यांच्या निवड निवड यादीला ला लावण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी नव्हती. मात्र दुसऱ्या बाजूला अजून रयतमध्ये ज्यांची नियुक्ती झालेली होती त्या संदर्भामध्ये कोर्ट केस सुरू होती आणि ती कोर्ट केस सुरू असताना मध्यंतरी एक लाईव्हमध्ये आपण तीन दिवसापूर्वी सांगितलं होतं की जी काही कन्वर्ट लिस्ट आहे ती रयतची कन्वर्ट लिस्टमध्ये जे काही पदं राहिलेली आहेत त्याची यादी लवकरच प्रसिद्ध होणार आहे दोन तीन दिवसात असं सांगितलं होतं. त्या पद्धतीनं आज थोड्या वेळापूर्वी ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्या ज्या मुलांचं यामध्ये यादीमध्ये नाव आलेलं आहे किंवा ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं Sandeep kamble YouTube चॅनलकडनं खूप खूप अभिनंदन, मनापासून शुभेच्छा. त्या ठिकाणी आज एक बुलेटिनसुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण सांगितलं आहे की जी मुलाखतशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचारी हे जे काही कोर्टामध्ये गेलेले होते त्या संदर्भामध्ये आहे. त्याची पाच तारखेला जे काही सुनावणी झालेली होती तेव्हा न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने निर्देशांचा यादी जाहीर करणे काही परिणाम आहे किंवा नाही या संदर्भामध्ये जे काही विधितज्ञ आहेत त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून ती यादी लावणार असल्याचं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं. अगदी त्या पद्धतीनं आज त्या संदर्भामध्ये दोन दिवसापूर्वी तशी विधितज्ञ जे काही आहेत शासकीय त्यांच्याशी चर्चा करून निवड यादी लावण्यासाठी काही हरकत नसल्याचं सांगल्यामुळं मात्र त्यांना नियुक्त्या देता येणार नाहीत, कारण ती कोर्ट केसेस असल्यामुळं खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागासाठींची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालयातील जे काही याचिका आहेत त्याच्या अधीन राहून लावण्यात आलेली आहे. मात्र त्यांना नियुक्त्या कोर्ट केसेसच्या सुनावणीनंतरच देण्यात येतील असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता याच्या संदर्भामध्ये आज जे काही त्याची सुनावणी होती रयतची, तर ती सुनावणी झालेली असून मात्र त्याचा निकाल जो काय तो देण्यात आलेला नाही आणि पुढील तारीख त्याला देण्यात आलेली आहे. ती तारीख म्हणजे एकोणीस जुलैला आता ती सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. आता हे झालं रूपांतरित यादीमधील जे काही विनामुलाखतीची यादी होती त्या संदर्भात. आता आमचा प्रश्न उरतोय तो म्हणजे विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार? त्याच्यावर तर कुठलेही आक्षेप नाही आहेत किंवा त्याच्यावर कुठल्या समस्या नाही आहेत, प्रॉब्लेम नाही आहेत, तर ती कधी यादी लागणार? तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो तीसुद्धा यादी आता लवकरात लवकर लागेल, कारण सोमवारी ज्यांची निवड झालेली आहे अशा मुलांसाठी विथ इंटरव्ह्यूमध्ये त्यांना सहभागी व्हायचं का नाही, यस नो अशा पद्धतीचा टॅब देण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू आहे. सोमवारी संदर्भामध्ये टॅब दिल्या तो आणि दिल्याच्या नंतर एक थोडासा एक चार पाच दिवसाचा किंवा दोन तीन दिवसाचा तसा कालावधी असेल, त्यानंतर मग तिथून आठ दिवसात म्हणजे सोमवारच्या नंतरच्या आठ दिवसात किंवा आठ दिवसाच्या मध्ये कधीही ती जी काही विथ इंटरव्ह्यूची यादी आहे ती प्रसिद्ध केल्या जाऊ शकते. अजून तारीख ठरली नाही, मात्र तशी कार्यवाही सुरू आहे. पंधरा तारखेच्या नंतर म्हणजे सोमवारच्या नंतर आठ दिवसामध्ये सोमवारी त्यांना तशी संधी देतील आणि तिथून आठ दिवसामध्ये किंवा आजपासून लईच लई एक पंधरा दिवसाच्या मध्ये, आठ दहा दिवसात, दहा ते हो दहा दिवसाच्या मध्ये किंवा बारा दिवसाच्या मध्ये तीसुद्धा विथ इंटरव्ह्यूची यादी जाहीर होईल. त्या संदर्भामध्ये ज्या दिवशी लागणार आहे यादी त्या संदर्भात आपण माहिती घेऊन आपल्याला कळूच. पण तुर्तास सध्याच्या स्थितीला जी काही विथ इंटरव्ह्यूची यादी सगळ्यांना अपेक्षित आहे, कधी लागते कधी लागते, त्या संदर्भामध्ये मात्र विथ इंटरव्ह्यूची यादी लवकरच जाहीर होईल. आणि जो काही रयतचा विषय आहे त्याची सुनावणी जी काही आहे, आता रयतमध्ये डॉक्युमेंटेशन झालेलं नाही, रयतच्या मुलांना त्या ठिकाणी तुम्ही बघितलं काल आझाद मैदानावर आंदोलनं केली, पुण्यामध्ये दोन एकशे मुलं त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयामध्ये जमलेली होती. मात्र त्यावर अजून तोडगा ठोस निघालेला नसल्यानं ते न्यायप्रविष्ट प्रकरण झालेलं असल्यानं तसा मुळामध्ये विचार केला तर त्याचा आणि पवित्र पोर्टलच्या त्या समस्याचा आणि शिक्षकांची जी निवड झाली त्यांचा काही संबंध नाही आहे. तरी पण त्यांना त्या ठिकाणी त्या आस्थापनामध्ये जे काही सी एस बीवर काम करत आहेत त्या मुलांच्या त्या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यामुळं यांना नियुक्त्या किंवा यांचं डॉक्युमेंटेशन होऊ शकत नाही आणि त्यांच्या त्या कारणामुळं जे काही बदले आहेत ते सुद्धा रखडलेले आहेत. मधल्या मग थोडक्यात काय तर मित्रांनो, जोपर्यंत त्याची सुनावणी होत नाही तोपर्यंत त्याची कार्यवाही होणार नाही आणि आज ज्यांची निवड झाली एकशे छप्पन मुलांची, त्यांच्या नियुक्त्या सुद्धा त्या ठिकाणी मिळणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर विथ इंटरव्ह्यूची यादी लागेल आणि सोबतच जे काही दहा टक्केच्या जागा आहेत मग याच्यामध्ये अपात्र गैरहजर राहिलेल्या रूपांतरित मधल्या किंवा पहिल्या यादीमध्ये पंचवीस फेब्रुवारीला लागलेल्या, तर याचा जो काही डेटा आहे तो
जमा होऊन त्या संदर्भामध्ये जी काही यादी आहे ती यादी किंवा त्यांच्या
ती भर
जी आहे ती लवकरच करण्याची संकेत अधिकारी वर्गाकडून मिळते. मात्र त्याच्या संदर्भामध्ये अजून तरी निश्चित तारखा आलेल्या नाहीत. नक्कीच आपण जे काही माहिती मिळेल किंवा जे अपडेट असेल ते आपण तुम्हाला पुढील जशी मिळते तसे देतच जाऊ. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.